मुली अशा का असतात? का बरं प्रेमामध्ये धोका देतात? मी कधी कोणत्या मुलीसंग प्रेम नव्हतं केलं. फक्त जीवाभावाने मी एकाच मुलीसंग प्रेम केलं. तिच्यासंगच लग्न करण्याचं माझं स्वप्न होतं. मला मोनिकानं धोका देऊन चांगलं नाही केलं. I hate you Monika. Monika काय, मला तर प्रत्येक मुलीसंग नफरत होत आहे. मी कधीच आता कोणत्याच मुलीच्या प्रेमात नाही पडेल. मी लग्न नाही करेल कधीच आता. हं? मला नाही आवडलं, नाही आवडलं हे. मी एवढं प्रेम दिलं मोनिकाला, काय मिळालं मला प्रेमचा सिला? या मुली सर्व अशाच असतात. हां, धोकेबाज आहे सर्व, सर्व धोकेबाज आहे. मी आता कधी कोणत्या मुलीवर ट्रस्ट नाही करेल. मोनिकानं हे चांगलं नाही केलं माझ्या संग. माझ्या फिलिंग संग खेळली. पैसा काय आहे, पैसा तर कधी कमवला जाते, पण मन, मन कधी जिंकता येत नाही. माझ्या मनामधून आता मुलींची इज्जतच कमी झाली पूर्ण. मला माहीत आहे प्रत्येक मुलगी अशीच असेल, धोकेबाजच असेल. हा, हे बरोबर नाही केलं मोनिकानं माझ्या संग.
मम्मी बघ ना या मोनिकानं. हां मोनिका the great, कायची ग्रेट, घंट्याची ग्रेट. हां बघ ना किती टेन्शन देऊन गेली दादाला. हां पाहि ना किती नाराज दिसत आहे आधी, किती नाराज दिसत आहे.
हो ना माय, सत्यानाश हो तिचा. अठ्ठ्यानाशी स्वप्न दाखवले आपल्याला बॉलिवूडचे. हिरोईन बनीन, अशी बनीन, तशी बनीन, तिचे स्वप्न पाहत बसलो बाई ना. लंडनचे मायबाप आहेत आणि युएसचे मायबाप आहेत, भिकारी लेखाचे. आले आणि पुऱ्या घरात धिंगाणा लावून गेले आपल्या. बरं झालं बापा, टाईम राहते आपल्याला हुशारा म्हणून. हां आपण हुशार आहो म्हणून जमलं हे, नाही तर आपण गप्पा गापल असतो, झालं असतं काम. आपली सूझबूझ आली की नाही कामी आपल्या आखरीले.
हो ना मम्मी, मला तर माहितीच होतं गं बाई, मला डाऊट आलाच होता पण पहिले पहिले तुला म्हटलं की नाही मी.
हो माय, आपल्या दोघी मायले की सूझबूझ आहे सगळी हे, म्हणून सगळे वाचून गेले, नाही तर काही खरं नसतं, सगळ्यांना लुटलं असतं तिनं.
मम्मी आपण हा म्हणून हे घर आहे म्हटलं, नाही तर काही खरं नाही आहे घराचं.
हो बाई, ते तर आहेच म्हटलं, आधीला समजून सांगा लागेल. हा काही टेन्शन घेऊ नको म्हणतो, याच्यापेक्षा खूपसरत पोरी सांगा ते लग्न करून देतो. आधी आधी बाबू.
मम्मी तू जा बरं, मला कोणाशीच बोलायचं नाही आहे आता. माझ्या मूड लय खराब आहे, मला कोणाशीच बोलायचं नाही आहे. मला एकटं सोडून द्या, जा तुम्ही सर्वे.
अरे आधी असं असते का, असं असते का बरं? काही पण बोलू नको मूर्खासारखं. आम्ही हाव ना, हां आम्ही नाही का तुझ्यासाठी? हां आम्ही हाव ना, मी आहे, ती बहीण, हे आई आहे, सर्व आहे, भाऊ आहे, सगळे आहे ना आम्ही तुझी काळजी घ्यायला. हां अशा पोरी तर किती येतील किती जातील. हां मा भाऊ एवढा हँडसम आहे, हां एवढा टॅलेंटेड आहे, एवढा एज्युकेटेड आहे, आपल्याकडे प्रॉपर्टीची काही कमी नाही आहे. अशा पोरी तर किती येतील.
हो रे मला, येतीन जातीन 56 अशा, तू काय काळजी करतोय? त्यासाठी एकदम सुंदर पोरगी पाहिलेली आहे मी आताच. हा आता गोष्ट करतो मी उद्या, उद्या मी गोष्ट करतो त्या लग्नाची. काही टेन्शन नका घेऊ, याच वर्षात ते लग्न करून दाखवतो म्हटलं बाबू. काय पाहतं मग हिंमत.
हो हो खूप सुंदर पोरगी आहे. हां मला लक्षात आहे, मला आईने सांगितलं ना. हां ते माधवी काकू आहे की नाही, माधवी काकाच्या भावाची पोरगी आहे, लय मस्त आहे आधी दादा. हे मोनिका काय काढले तिच्यासमोर, हिच्यापेक्षा काही पटीनं खूपसूरत, एवढी सुंदर आहे, लांब लांब केस, मोठे मोठे डोळे आणि चांगली अमीर घरची बी आहे. आधी तुला तर एकदम पसंत येईन ते, काही काळजी करू नको. आई म्हणते उद्या जाऊन मी डायरेक्ट रिश्त्याची गोष्टच करतो. हां लग्नच करायचं आहे ना, गोष्ट करून टाकतो म्हणते न बस. नवरात्रीमध्ये साक्षीगंध आणि दिवाळीमध्ये लग्न.
हो हो आधी काही काळजी नको करू बेटा, मी आहे ना, ती माय आहे ना.
कायच करावं बाई, कायच करावं. ह्या आधीजीले लय सदमा दिला बाई ना हिनं. शोभलं नाही मोनिकाले असं करणं. काहून करतात अशा मुली काय माहीत बाई ना. प्रेम करायचं नसते तर मुलाच्या प्रेमाच्या इच्छेसंग का बरं खेळतात अशा पोरी काय माहीत. हो बाई ना, बरोबर बोलत आहे पण. हं अर्जू, तू बरोबर बोलत आहे. प्रेमजीचे यांचा स्वभाव लय चांगला आहे हो माय. हां, लय चांगला स्वभाव आहे म्हटलं आदित्याजीचा. असं नव्हतं व्हायला पाहिजे बाई. गलत केलं त्या पोरीनं, लय गलत केलं. एवढा जीवनसाथी हां नशिबाने मिळते बरं. कसं काय ठोकरवलं काय माहीत बाई. एवढं मोठं घर दार, एवढी मोठी प्रॉपर्टी, एवढे एज्युकेटेड MBA केलेले मुलगा, हां दिसायला सुंदर मॉडेल मुलगा, आणि तिनं काय पाहिलं त्या मॉन्टीमध्ये? त्या मॉन्टीसाठी तिनं यांना सोडलं, धोका दिला. बापरे, खूपच तिच्या एवढी नालायक मुलगी मी जिंदगीत नाही पाहिली, आयुष्यात नाही पाहिली. अहो माय, सगळे भाग्याचे खेळ असतात. तिच्या भाग्यातच नसेल ना आधीजीचं प्रेम, तिच्या भाग्यातच नसेल. दुर्भाग्यवाली पोरगी असेल ते. हं? ते पण आधीच्या नशिबात जे असेल ना भाग्यवान, तिचं भाग्य यायचं असेल अजून, म्हणून हे तुटलं मला असं वाटते बहिणा. कोण असेल पण ती भाग्यवान जे आधीजीच्या नशिबात आहे. इतकं चांगला वर भेटणं लय मुश्किल आहे म्हटलं. 16 सोमवार काय किती सोमवार केले असतील मुलीनं, तेव्हा आधीजीसारखे पती भेटतात एवढ्या चांगल्या मनाचे. हो ना माय. हां, एवढं झाल्यानंतरही त्या पोरीले माफ केलं. जाय म्हणे, निघ लवकर इथून, एखादे तर तिला जमा करून देते. हां, तिनं किती मोठा षडयंत्र खेळलं, त्यांच्या मनाशी खेळली, हां, खोटे धंदे केले, बहिणीलाच खोटे स्वप्न दाखवले, मायचा विश्वास जिंकला होता. हां, आणि किती तिचे प्लॅन खराब होते. हो ना माय, शांता काकूनं केलं बाई ना. शांता काकूनं सगळं उठून उभं केलं, मला मदत केली, म्हणून आपल्या घरातून ते अवदेसा निघून गेली.
आधी पोरा, हा चल जेवण कर बरं बेटा, जेवण कर बरं. असं नाराज होऊन चालणार नाही आहे. सारखा बरं बाई, मी समजतो आधीले माय. आदू काय पोरा, मी आली रे लीला काकू. हा ती माय एवढी बंडल बाज आहे रे बापा, कायच्या काही कोणाला पैसे देत राहते, रिश्ते आणत राहते. हा, अशी भंडोल पोरगी कोणा दिली का काय माहिती आणून बापा. हा भंडोल वानाची ह्या आधीले समज नाही, हिच्या मायले काही समज नाही. बाबू मी पाहतो तुले, पाय कशी सोप्पर पोरगी पाहतो, टापन टाप एकदम. हे उद्या म्हणशी ना, उद्या पाहून आणू सांग, उद्या आणू काय? आता फोन करतो, 4-5 नंबर लिहिले बाबू माझ्या डायरीत म्हटलं. एक फोन केला तर उद्या पाहुणे बोलावतो म्हटलं. हा तू काय नाराज जवळ का पोरगी आहेस काय? 56 उद्या करतो 56 बाबू. सांग ना बाई निर्मला आले, सांग ना थोडी हा अक्कल देणे या पोराले. हा पोरीसारखा नाराज झाला.
हो रे दादा, खरं म्हणत आहे. हा लीला काकू तुला माहिती नाही किती एक्सपर्ट आहे. लीला काकून माझ्यासाठी रिश्ते आणले बाबा, आणि तू तर एवढा टॉल हँडसम मॉडेल आहेस तू. तुला तर ते लीला काकू निरा रिश्त्याची रांग लावून रिश्त्याची रांग.
मग नाही तर काय, उद्या म्हणजे उद्या 5 पुरी पाहिलं तर तुला मी मग काय सांगलं. हा माय नाव लीला नाही, काही बदलून ठेवून द्यायचा, टेन्शन घेऊ राहिला पोरीसारखा. पाय रे बाबू, पाय रे पाय. हा लीला काकू म्हणते 5 पोरी आहेत म्हणते माझ्याजवळ, काय रे टेन्शन घेतो, 101 पोरगी दाखवतो म्हणते तुले लग्नासाठी. हा एक पोरगा नाही पाहू राहिली फक्त ते, हा ते पोरगा बी आहे म्हणते. हा माया पोरीसाठी बी पोरगा पाहिला म्हणते. आता तर खुश आहे, आपल्या नाजुकासाठी पोरगा पाहिला म्हणते लीला काकून. आता माय कोणी म्हटलं हो माय, अशीच म्हणणं माय खुश होऊन जाईन तो. हा की बा नाजूक आहे पोरीवाले पोरावाले पाहिले तुले पोरीवाले येतात पाहिले, असं आपण जाऊ म्हणा पाहिले त्यांच्या घरी आणि मग तो त्याचं मन बैलून जाईन. हो हो माय, बरोबर बुराली बा, बरोबर बुराली. हो रे आदू, हां सांग तू आणू का उद्या चालतं का पोरगी पाहिले उद्या?
मी काय म्हणते लीला लीला काकू, आत्याबाई, मी म्हणते सध्याशी त्यांना कोणत्याच पोरीचं टेन्शन देऊ नका म्हटलं, इष्टाच्या गोष्टी करू नका. ते आताच या सदम्यातून उभरलेले आहेत. हां, त्यांना अजून पण दुःख झालेलं आहे मोनिकाचं आणि तुम्ही अशा वारंवार त्या गोष्टी करू राहिले मुली पाहण्याच्या, त्यांची मनस्थिती काय म्हणेल? हां, थोडा विचार करा ना आत्याबाई.
आता आम्हाला तुझ्यापासून शिकायला लागेन का? तुझ्यापासून शिकायला लागेन का आम्हाला? काय बुरं, काय खरं, काय खोटं? हे तू शिकू राहिली का मला? मा पोरासंग कसं वागायचं आहे काय नाही तर शिकू नको शानपणा. तुम्ही सुनवायरा आहे ना, सुनवायसारखे राहा. घरातलं धुणं, भांडे, कपडे यात तुमच्या दिमाग लावा. या सोयरीक संबंधात मा पोराचं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, या दिमाग लावायची काही आवश्यकता नाही आहे. अर्जू, मोठी स्वतःला मॅडम नको समजू की मी करतो तर काय करतो, मी करतो तर काय करतो, समजलं ना? हां, माझी गोष्ट आहे की जा तिघी जणी कामाला लागा. इथं टाइमपास नका करू. टाइमपास तोंडाची टाइमपास करायला पाहिजे ना फक्त. त्यांना वाटतं बरा टाईम आहे आता, नाराज झाला आधी, चला आधीले मनवेले. तिची माय हा, तिची त्याची काकू, लीला काकू, मी, बहीण हो ना, आम्ही समजायले. तुमचं काय काम आहे तिघी जणीचं? तो लंब तोंड करून चाललाय तर मोठा समजायले. चला हा तिकडं करा कामा.
अगं बाई, आत्याबाई, थोडा विचार तर करा. आम्ही कशासाठी आलो? आम्ही काय टाईमपास करायला नाही आलो इथे. आम्हाला पण आधीची काळजी आहे. आमचे दीर आहेत ते, आमच्यासंग किती चांगला स्वभाव आहे त्यांचा. ते नाराज राहतील तर आम्हाला तरी चांगलं वाटणार आहे का आत्याबाई? थोडा विचार तर करा.
राहू द्या, शिकू नका मले. हे लय शिकेल हो मी, BA BCom सर्व पास हो मी, सर्व शिकलेले हो मी. मला नका शिकू तुम्ही. हे माझ्या वजन वाचले तुम्ही. हे मी हा म्हणून या घराची शान आहे.
काही पण बोलते म्हातारी. हां, मॅड झाली हो माय हे बी. इथे पागलखान्यातून टाका. हां, काय लय हिच्या झालं अर्जुन आणि शांता काकूने केलं पूर्ण क्रेडिट, एकटी एकटी घेऊन राहिली हे आई पण ना नुसतं काही पण बडबड करते गं बाई. माझे डोकं दुखते माझ्या आईचं पाहून निरा वातावरण. आता दादा पाहिला एवढा परेशान आणि या बहिणींसंग काय बडबड करत आहे. मम्मी, अ मम्मी, थांब ना गं. हां, पाय ना दादा किती परेशान आहे आपला आदू, आणि तू काय गिरगिर करत आहे?
तूही मुकी बस बा, तूही मुकी बस, येत राहू नको, हेट गाव नको शिल्लकची मात्रा तोंडाची. मी हाव ना. याला काय झालं याला काय माहीत. आद्या तुला म्हणतो ना बापा, तू म्हणजे तर उद्या लग्न करतो ते मी सांग पोरगी पाहू का तुले? आज माझं लय पोरी आहेत ना बापा रे, रांगेले गलीले गायठ आहे ना. माधू तू सांग बेटा. हा, एकदम सुंदर पोरगी पाहून देतो मी, एकदम सुंदर पोरगी, अमीर घरची. हा, आपल्या घरी कायची कमी आहे बाबा त्या घरी. आणि दिशाला देखणार रूपाचा आहे तू, हिरो दिसतो का? हा, घर पाय तुझी, शान पाय तुझी. हा, गावात किती रिस्पेक्ट आहे तुमच्या परिवाराची, कोण देत नाही का? ते फडतुसली पोरगी हा कोकण आणली होती पकडून त्या झाबरी. हा, गेली ना हकलून तिले. काय ते दुःख म्हणून राहिला एवढं तू फेक ना तिकडं.
यांना कळतच नाही आहे. आधीजीला सपोर्टची आवश्यकता आहे, समजून सांगायची आवश्यकता आहे. ह्या लग्नातच घेऊन बसल्या बाई. आपण बोललं तर बोलू देऊन राहिला आपल्याला.
का हो, तुम्हाला पट्टा लावू शकत नाही का? चुप बस ना. तुम्हाला म्हटलं निघा इथून, निघा लवकर महापुराच्या रूममधून, मी सांगेन महापुराला समजून.
मी म्हटलं ना मला सगळं एकटं सोडा. मम्मी काय बडबड करत आहे? लीला काकू तुम्हाला हात जोडतो, हां नाजुका तुलाही हात जोडतो, सगळं तुम्ही जाबर मला इथं, प्लीज मला एकटं सोडा, मला एकटं सोडा, माझ्यासारखं कोणी बोलू नका. हे लग्नाचं घेऊन काय बसते तुम्ही? मला लग्नच नाही करायचं आता, मला कोणत्याच मुलीवर विश्वास नाही आहे. हां, मला नाही विश्वास आता, मला लग्न करायचं नाही आहे, मला कोणतीच पोरगी पाहायची सुद्धा नाही आहे. प्लीज मला एकटं सोडा, मला कोणत्याच पोरीवर विश्वास नाही राहिला आता. सगळे मिठी मिठी बाते करतात आणि फसवतात. मला नाही यकीन आता कोणत्याच पोरीवर. मला लग्न करायचं नाही आहे, मला ह्या विषयावर बोलायचंच नाही आहे. हां, सगळे माझ्या बाहेर जा, प्लीज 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 प्लीज.
बाबू, असं नको करू ना रे बापा. अरे मला असं नको करू ना मा.
आधी प्लीज असं नको करू, स्वतःला एकटं नको पाडू, आम्ही हाव ना तुझ्यासोबत.
बाबू आदू, दोन घास खाऊन घे ना बेटा. खाऊन घे ना, तर खाल्लं तर आम्हाला चैन येईन. अरे वा, जेवून घे ना मा.
इला काकू, तुम्हाला सांगू राहिलो, तुम्ही जा बरं इथून. आई, तू जा बरं इथून. हां नाजुका, तू पण जा. मम्मी, तू पण जा. वहिनी, तुम्ही पण जा. तुम्ही सर्व जा यार. तुम्हाला एकटं सोडत का बरं नाही आहे? हा, मला काहीच बोलायचं नाही आता या विषयावरती. सर्व जा माझ्या रूममधून, प्लीज जा इथून, जा जा.
बरं बापा, जातो आम्ही. हां, तू पण तुला जेवा लागेल बरं. हां, मी अर्धा घंटा देईन तुला पाहायले.
हो हो, अर्धा तासच मला एकट्याला सोडा. प्लीज जा, प्लीज जा सर्व. मला मला एकटं सोडा, प्लीज प्लीज.
ओके आधी रिलॅक्स राहा, विचार करतो, आम्ही जातो बाहेर बस.
तुम्ही होता का नाही बाहेर? का तुम्हाला अलग सांगेन तो? चला, हा ना बाहेर.
हो हो आत्याबाई, आम्ही पण येतो, तुम्ही जा आधी, मी आधीजी संग दोन शब्द बोलते फक्त.
बोलू दे ना माया, बोलू दे ना. आता वहिनींसंग जास्त क्लोज आहे तो, फ्रेंडसारखा आहे. हां, ते बोलू दे, बोल माया अर्चू बोल. हे समजून सांगितलं जेवीन तरी बाई तो. समज ना थोडीशी. बरं बरं माया अर्चू, पाय बरं बाई, समजून तुला मानून जाईन बाई मी. हां, याला जेवायला लाव प्लीज.
आत्याबाई, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही पाहतो, तुम्ही जा.
वहिनी, तुम्ही पण जा बरं.
आधीजी, काय लावलं हे तुम्ही? काय लावलं? असं का बरं करताय? अरे असं नसते. हां, ती मोनिका फ्रॉड होती एक नंबरची. हां, तिने खूप लोकांना असं केलेलं आहे म्हणते. हां, लोकांची लूटपाट केलेली आहे. पण जाऊ द्या ना, गेली ना ती तुमच्या लाईफमधून, तिच्या भात करा विचार करू नका. आता नवीन जीवनाची नवीन सुरुवात करा.
हो हो भाऊजी, ती नाही तर तिच्यापेक्षा सुंदर मुलगी तुमच्या लाईफमध्ये येणार.
वहिनी, माझा आता विश्वास राहिलेला नाही आहे. माझा बिलकुल विश्वास राहिलेला नाही आहे. माझा विश्वास पूर्ण तऱ्हेनं उडलेला आहे. मला आता मला मुलींशी सक्त नफरत होत आहे. मला आता मला एवढा मोठा धोका दिला, मी कधी विसरू नाही शकत आता हा. मला कोणत्याच मुलीच्या प्रेमात नाही पडायचं आता. मला समजलं, ह्या मुली फक्त फायदा उचलतात. हा, भोळ्यापणाच्या पुराचा फायदा उचलतात. मोनिकानं माझ्या जे केलं ना, माझे डोळे पूर्ण तऱ्हेने उघडलेले आहे. मला आता कोणत्याच पुरीची गरज नाही आहे. मी मी मुलींच्या लय दूर राहणार आता. मला समजलं, भोली भाली शकलच्या मागं एवढा शातीरपणा असते. मी काही नाही केलं तिच्यासाठी, किती प्रेम केलं तिला. प्रेमात काय भेटलं मला? आखरीला धोका, धोका भेटला मला, धोका. नाही, मी कधी माफ नाही करू शकत मुलींना. जशी मोनिका आहे तसे सर्व मुली असतील. मुलांचा फायदा उचलतात. नाही, मला खूप चिडट झालेली आहे आता.
असं नसते देवरजी, असं नसते. हां, तुम्ही थोडं समजून घ्या.
देवरजी, असं होत असते प्रत्येकाच्या लाईफमध्ये, कधी कदाचित असं होते.
तुमच्या प्रेमामध्ये खोट नव्हती भाऊजी, तुम्ही विचार नका करू. हां हां, तुम्हाला याच्यापेक्षा चांगली मुलगी तुमच्या लाईफमध्ये असेल.
रागिनी, हे काय आहे? हां, बेशिस्तपणा काय आहे? हां, तुम्हाला माहीत आहे ना कॉम्पिटिशन हे किती दिवसावर येऊन ठेपलं आहे? नुसतं आपल्याकडे 25 दिवस आहेत, म्हणजे एक महिना. एक महिन्यात आपल्याला कॉम्पिटिशनच्या तयारी करणं आहे आणि तुम्ही गैरहजर कशा राहू शकता एवढ्या मुली? हां, तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे सर्व मुलींना एकत्रित करणं. तू एक ग्रुप लीडर आहे, तुझ्यावरती एक जिम्मेदारी आहे. हां, इथं रिहाज कधी होणार? हां, प्रॅक्टिस करावं लागणार आहे ना. कॉम्पिटिशन जिंकायचं आहे की नाही? आपल्या सिटीचं नाव, आपल्याला आपल्या या संगीत निकेतनचं नाव तुला रोशन करायचं आहे की नाही? हं, काय हे लावलं, काय लावलं हे? हां, तुला कळत नाही का? दीदी, यांची काही गलती नाही आहे रागिणीची. हां, स्वातीची, स्वाती येत नाही आहे, आरती येत नाही आहे, त्यांची गलती आहे ना.
हो हो दीदी, त्यांना कितीदा म्हटलं तरी येत नाही येत त्या.
तुम्हाला बोलायचा काही अधिकार नाही, मधामध्ये कोणी बोलू नका.
मी तुमच्या ग्रुप लीडरशी बोलत आहे. हिच्यावरती खूप जिम्मेदारी आहे रागिनीवरती. रागिनीला सर्व पाहा लागते ना, कोण येत आहे कोण नाही येत आहे तर.
दीदी, I really sorry. मी त्यांना आताच, मी काय करू बाई, मी मी त्यांची मामला मावशी मिळाली होती, त्यांना सांगितलं होतं मी की आमचं कॉम्पिटिशन जवळ येत आहे, तर त्यांना म्हणे त्यांच्याकडे फोन पण नाही आहे ना, सेलफोन नाही आहे त्यांच्याकडे, स्वातीकडे पण नाही आहे. हां, आणि स्वातीच्या घराजवळ ती राहते. मी खूप कोशिश केली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याची, पण फोन पण लागत नाही आहे त्यांचा.
बघ रागिनी, हां, तू हुशार आहेस, गुणी मुलगी आहे, म्हणून तुला एवढी मोठी मी रिस्पॉन्सिबिलिटी दिली. हां, आणि त्या लोकांनी ज्यांनी आपल्याला आपले नावं दिले, आपल्या संगीत इन्स्टिट्यूटचं समोर नाव गेलेलं आहे, तर सर्वांची जिम्मेदारी होती ना तुला उचलण्याची. हां, तुला म्हटलं ना मुली चुनून घे म्हणून, तू मुली तू सिलेक्ट केल्या. आता तुझी जिम्मेदारी नाही आहे का? मला काही ऐकायचं नाही आहे. मला स्वाती आणि आरती लागेल. हां, आजच लागेल. आज प्रॅक्टिस चालू करायची आहे म्हणजे करायची आहे. हां, हे तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे बेटा. मी कमी काय करेल? हां, मी तुम्हाला शिकवण्याचं काम करत आहे. हां, तुला शिकणं पण आहे, मुलींना सांभाळणं पण आहे, पूर्ण ग्रुप घेऊन तुला चालावं लागणार आहे. असं चालणार आहे का? स्वाती आणि आरती 2 दिवस येतात, एक दिवस येत नाही. तुला या गोष्टीची दक्षता घ्यावी लागणार आहे आणि त्यांच्याशी बोलावं लागणार आहे. समजलं ना रागिनी?
ओके ओके दीदी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बोलते. मी आता त्यांना फोन करते, फोन करून बघते मी त्यांच्या घरी. संगीत निकेतनकडून म्हणून फोन जाणार ना, तर तिच्या घरच्यांना पण वाटेल की जरुरी आहे म्हणून. तिला वाटेल नाही तर फ्रेंडच बोलावत आहे का. या स्वातीला करते पहिले फोन. हां दीदी अशाच बोलून नाही राहिल्या, बरोबर बोलत आहे दीदी. कॉम्पिटिशन जवळ आलेलं आहे, यांना काय मजा मस्ती सुचत आहे काय मुलींना? मी खरंच खूप माझ्यावरती खूप बर्डन आहे ना, सर्व ग्रुप लीडर आहे ते मला घेऊन चालावं लागेल आहे. रागिनी तू खूपच वेडी आहेस. अगं बाई, आता बेल तर चालली, उचलते की नाही काय माहीत कोणी फोन. नंबर तर बरोबर लावला ना? हो, नंबर बरोबर लावला मी. अगं बाई, बेल चालली, कोणी उचलतच नाही आहे. बेल तर चालली किती वेळची, उचलत का बरं नाही आहेत काय माहीत फोन.
हॅलो, कोण आहे? हॅलो.
हॅलो, मी संगीत निकेतनमधून बोलत आहे. माझं बोलणं स्वातीसोबत होणार का? स्वाती क्लासला किती दिवस झाले आलेले नाही आहे इथे, तर मला स्वातीशी बोलायचं होतं. मी ते संगीत निकेतनमधून बोलत आहे.
कोणी स्वाती किती नाही आहे इथे. हां, रॉंग नंबर आहे. हां, परत इथे फोन करायचा नाही. आईंदाच्या बाद जर फोन केला ना परत इथे, तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. कोण स्वाती? कोणी स्वाती किती राहत नाही इथे, समजलं ना? खबरदार मला फोन केला इथे कोणी होता डबल. कोणी स्वाती किती नाही आहे इथे.
अगं बाई, कोण आहे? हॅलो हॅलो, हो मिस्टर, असं का बरं बोलत आहे तुम्ही? मी स्वातीचाच नंबर आहे हा, मी स्वातीलाच कॉल लावलेला आहे.
तुम्हाला म्हटलं ना स्वाती किती कोणी नाही आहे इथं, कोणी स्वाती नाही आहे, रॉंग नंबर आहे. हा, पुन्हा इथं फोन करायचा नाही. तुम्ही मुली सर्व एकसारख्या आहे. चोपडी चुपड्या बातात नाही बोलता, गोड गोड आवाजामध्ये पोरांना फसून घेता. मुलीच्या नांदी कधी लागायला नाही पाहिजे. हां, पुरा दिमाग खराब करून टाकलेला आहे माया. पोरींचा आवाज बी मला सैन्य होत आहे. एक नंबरच्या कशा अलगच असतात पोरी. हां, पोरांच्या फिलिंगांसोबत खेळणाऱ्या. काय भेटते काय माहीत मुलांच्या फिलिंगांसोबत खेळून. आवाज तेवढा सुरीला काढतात की जेणेकरून त्यांच्याशी बोलावंच वाटते. आपण पोरांच्या फिलिंगासोबत खेळणारे आहेत, पोरांना धोके देणारे आहेत मुली.
अगे बाई, कुणी चुकीकडे लागला वाटते फोन, पण हे गलत बोलत आहेत ना, गलत बोलत आहे. हॅलो, हो मिस्टर, ऐका, तुम्ही चुकीचे बोलत आहे. असं काही नसते, मुली सर्व एकसारख्या नसतात. कदाचित तुम्ही ती मुलगी तुमच्या लाईफमध्ये चुकीची आली असेल तर हा डिसिजन घेणं खूप चुकीचं आहे. एका मुलीला जज करून तुम्ही सर्व मुलींना असं पाहत आहे का? तुमच्या हाताची पाच बोटे पाहावी तुम्ही. समोर हात घ्या आणि पाच बोटे पहा. पाच बोटे सारखी आहे का? नाही ना. मिडल फिंगर थोडी मीडियम आहे, त्याच्यापेक्षा थोडी ती लहान आहे. आपली अनामिका ही सर्वात लहान आहे. आपला अंगठा जाडा आहे आणि छोटा आहे. मधलं बोट त्याच्यापेक्षा लहान आहे आणि एकदम सेंटरचं बोट सर्वात मोठं आहे. आपल्या हाताची पाची बोटे समान आहेत का? नाही ना. तर त्यामुळे तुम्ही सर्वांना जज नाही करू शकत. असं काही नाही आहे की एक मुलगी खराब असेल तर सर्व खराब असतील, असं आहे का?
तुम्ही मला कशाला सांगत आहे?
अहो, तसं नाही आहे, मी तुम्हाला सांगत नाही आहे, पण तुम्ही एक स्टेटमेंट देत आहे का मुलीबद्दल, त्यासाठी मी पण एक मुलगी आहे. मी त्यासाठी तुम्हाला सांगत आहे की लाईफमध्ये खराब क्षण पण येतात आणि सुखी क्षण पण येतात. असं काही नाही आहे की खराब वेळ हा जास्त वेळ टिकून राहतो. हां, एक अंधेरा झाला लाईफमध्ये तर उजेडाची एक किरण जर आल्यास तर पूर्ण प्रकाश होतो. आणि कधी कधी अंधार यासाठीच होत असतो की प्रकाश जो आहे तो आपल्याला कळला पाहिजे, प्रकाशाचं महत्त्व काय आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. त्यासाठी आयुष्यामध्ये असे अंधाराचे क्षण काही येतात तर माणसाने तिथे थांबून न जाता समोर जायला पाहिजे. ह्या गोष्टीचं प्रत्येक व्यक्तीला भान असायला पाहिजे. वेळ हा सारखा नसतो आणि तुम्हाला कदाचित काय झालं असेल काही नाही, मला हे काही माहिती नाही आहे, पण तुम्ही जे पण बोलत आहे ते चुकीचं बोलत आहे. असं काही नसते, मुली सर्व वाईट नसतात, काही काही मुली चांगल्या पण असतात. तर नेहमी लक्षात ठेवा, अंधार नेहमी जीवनात येतो, पण माणसाने कधीही प्रकाशाची वाट पाहायला पाहिजे आणि सकारात्मकता माणसामध्ये असायला पाहिजे. नकारात्मकता ही नेहमी काढून टाकायला पाहिजे. राग येतो पण राग थोड्या वेळसाठी शांत करून घ्यायला पाहिजे. 2 मिनटं देवाचं स्मरण करायला पाहिजे आणि मनामध्ये चिंतन केल्यास सर्व अंधार दूर होऊन एक प्रकाशाची ज्योत निर्माण होते आणि ती माणसाला एक सकारात्मक ऊर्जेकडे नेते.
रागिनी, लागला की फोन? हां, कोणा संग बोलत आहे एवढी?
अगं बाई, अनोळखी व्यक्तीसह किती बोलत बसले. हो हो मॅम, मला वाटते चुकीचा नंबर लागला आहे. ठेवते फोन मी आणि आता स्वातीला लावते. अगं बाई, नंबर चुकीचा लागला का? चेक करते एकदा.
रागिनी, स्वातीला पण लाव आणि आरतीला पण लाव. आज त्यांना यावंच लागणार आहे ना, त्यांच्या घरी जाऊ आपण.
हो हो दीदी, हो हो.
हॅलो हॅलो हॅलो, अरे कोण होती ही? हिनं तर 2 मिनिटात मला पूर्ण शांत करून टाकलं. कोण आहे ही मुलगी? बापरे, कोण असेल ही मुलगी?
अरे आदित्यजी, काय झालं? कोणाचा फोन होता?
माहिती नाही वहिनी कोणाचा फोन होता. 2 मिनटं 2 मिनटं बोलणं झालं फक्त. अनोळखी मुलगी होती कोणतरी, बोलली आणि बोलली बोलली, मला बोलायचा चान्स पण दिला नाही. हां, मी फक्त बोललो तर मुलीबद्दल बोलली, मला त्यांनी समजून सांगितलं आणि डायरेक्ट फोन ठेवून दिला. कोण होती काय माहीत.